छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी जयघोषात जयसिंगपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं सोमवारी दुपारी तीन वाजता नांदणी नाका येथे उत्साहात आगमन झालं. या ऐतिहासिक क्षणाप्रसंगी खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. पुतळ्याच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात लोकांनी गर्दी केली होती. पुतळ्याचं विधिवत पूजन माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर व त्यांच्या पत्नींच्या हस्ते करण्यात आलं. पुतळ्याच्या आगमनानंतर जयसिंगपूर शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान शिवकालीन मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक सादर झालं. तसेच पारंपरिक वाद्याचा गजर करीत वातावरणात उत्साह भरला. संपूर्ण शहरातील प्रमुख मार्गावरून पुतळ्याची मिरवणूक नेण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण जयसिंगपूर शहर शिवमय झालं. शहरातील नागरिकांनी संपूर्ण शहरात रांगोळीचा सडा काढून पुष्पवृष्टी करून शिवरायांच्या शिवरायांच्या पुतळ्याचं स्वागत केलं. विशेषतः शालेय विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांच्या वेशभूषेत मिरवणुकीत सहभाग नोंदवला. गेल्या पाच दशकांपासून जयसिंगपूर शहरात शिवरायांच्या पुतळ्याच्या स्थापनेसाठी सुरू असलेले प्रयत्न यशस्वी झाल्यानं शिवप्रेमी नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. पुतळा कोल्हापूर रस्त्यावरील प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ उभारण्यात येणार असून त्याच ठिकाणी शिवकालीन साहित्याचं संग्रहालय आणि वाचनालय देखील उभारण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे या पुतळ्याच्या स्थापनेमुळे केवळ ऐतिहासिक अभिमान नव्हे, तर सांस्कृतिक विकासाचं केंद्रही उभारलं जाणार आहे. जयसिंगपूरच्या इतिहासात या पुतळ्याच्या स्थापनेचा दिवस कायम स्मरणात राहण्यासारखा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करून देणारा आणि भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरणारा असणा ठरला. या मिरवणुकीत संपूर्ण शिरोळ तालुक्यातील शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला होता. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.